S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
गेल्या दीड महिन्यापासून लॉकडाऊनमुळे सर्व व्यवहार बंद पडल्याने अर्थव्यवस्थेला बळकटी मिळावी यासाठी सिन्नर शहरातील व्यापारी व प्रशासन यांच्या संगनमताने आठवड्यातील चार दिवस किराणा, भाजीपाला, मटण आदी दुकाने दहा ते चार या वेळेतच सुरू ठेवावी व इतर तीन दिवस संपूर्ण सिन्नर शहर अत्यावश्यक सेवा वगळता बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्याने गुरुवार दिनांक सात मे रोजी किराणा व भाजीपाला खरेदीसाठी नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसून आले. सिन्नर शहर सोमवार ते गुरुवार दहा ते चार या वेळेत सुरू व शुक्रवार ते रविवार अत्यावश्यक सेवा वगळता संपूर्ण व्यवहार बंद असणार. या कारणामुळे नागरिकांनी गुरुवारी रोजी किराणा व भाजीपाला खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली दिसून आली. यात काही ठिकाणी फिजिकल डिस्टन्सिंगचा फज्जा उडालेला दिसून आला, तर काही ठिकाणी नियमांचे तंतोतंत पालन होताना दिसून आले. इतर व्यवसायासाठी अनेकांमध्ये संभ्रमावस्था पसरली असून त्याबाबत पाच पेक्षा जास्त लोकांना सार्वजनिक अथवा खाजगी ठिकाणी एकत्र येण्यास प्रतिबंध कायम आहे. कंटेनमेंट झोनमधील सकाळी दहा ते चार या वेळेत केवळ अत्यावश्यक सेवांची दुकाने सुरू राहतील. दूध विक्रीसाठी सकाळी सहा ते साडेसात व दुपारी चार ते साडेपाच हाच वेळ कायम करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त मॉल्स पूर्णपणे बंद असणार आहे. चप्पल बूट दुकाने, कपड्यांचे दुकाने, सलून, जनरल कटलरी आदी दुकाने बंदच असणार आहे. व्यापारी संकुल व बाजारपेठेतील केवळ अत्यावश्यक सेवांची दुकाने सुरू राहणार आहेत. मात्र सिन्नरमध्ये स्वयंपूर्तीने शुक्रवार ते रविवार संपूर्ण व्यवहार बंद ठेवण्यात येत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.